मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज आपण या ठिकाणी जे चोंडची जी टाका आहे त्या टाकांमधले आपण आज मासे उपसायला आलोय आणि हे मासे उपसून आज मी तुम्हाला याच ठिकाणी गावरान पद्धतीने या माशांचं कालवण करून दाखवणार आहे. तर मित्रांनो हे बघा, आता आपण या ठिकाणी हे टाक उपसणार आहे आणि याच्यामधले मासे पकडणार आहे. तर मित्रांनो मी गावरान पद्धतीने हे कालवण कसं बनवतोय तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण इस्तू पेटून घेऊया. आपल्याला कांदा आणि खोबरा याचा मसाला बनवायचे, तर आपण आधी इस्तू पेटून कांदा आणि खोबरा भाजून घेऊ मित्रांनो. तर चला आपल्याला गावरान पद्धतीने हा जो माशाचा जो रस्सा बनवायचे त्यासाठी आपल्याला कांदा आणि खोबरा भाजून घ्यायचे. आधी आपण ते भाजून घेऊ. हे बघा आपण खोबरा आणलेलं आहे, हा जो खोबऱ्याचा कोटक आहे आणि कांदा आहे, तर आपण आता हे भाजून घेऊया मित्रांनो. मसाला बनवण्यासाठी आपण भाजत टाकतोय आता. हे बघा आता आपण कांदा आणि खोबरं घेतलेलं आहे. तर हे बघा आता आपण गावरान पद्धतीनेच याचा ठेचा करणार आहोत मित्रांनो. हे बघा आता मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. हे बघा हा आपण नदीचा गोटा घेतलेले, आपण खोबरा आणि हा कांदा ठेचून घेणार आहेत आता आणि नंतर न मग आपण कालवण बनायला सुरुवात करणार आहेत. हे बघा आता आपण हे या ठिकाणी चांगलं धुवून घेऊया. हा खडक आपल्याला या ठिकाणी हा रस्सा बनवायची. या ठिकाणी आता आपण हे खडक धुवून घेतलेले आहे. बघा आता आपण या ठिकाणी हा कांदा आणि खोबरा आता आपण याच्यावरती ठेचून घेणार आहेत मित्रांनो. हे बघा हा नदीचा गोटा घेतलाय आपण आणि आता आपण हे ठेचून याचा आपल्याला मसाला बनवायचे. बघा याचा मसाला बनवायचे आता आपल्याला. बघा आता आपण हा एवढा मसाला झालाय आपला, ठेचून घेतलाय आपण. हे बघा मित्रांनो, हा आता आपला मसाला तयार आहे. आणि आता आपल्याला याच्यासाठी काय काय लागतंय तर हे बघा आता आपण मित्रांनो हे बघा आता आपल्याला हा गावरान रस्सा बनवण्यासाठी आता आपण हा बघा कांदा आणि खोबरेचा हा मसाला तयार केलेला आहे आणि आपण कढीपत्ता पण आणलेला आहे. तर आता आपल्याला हे बघा एक चमचा आपल्याला मिरची घ्यायची. हे बघा ही एक चमचा मिरची घ्यायची आपल्याला आणि एक चमचा मसाला घ्यायची. हे बघा एक चमचा आपण मसाला घेतलाय. आणि बघा हळद पावडर आपल्याला अर्धा चमचा घ्यायची. ही हळद पावडर अर्धा चमचा घ्यायची आपल्याला. आणि आपल्याला आता मीठ घ्यायचे आता आपल्याला. हे बघा आणि एक चमचा हा मीठ मीठ घ्यायचे आपल्याला. तर मित्रांनो हे बघा एवढे आपल्याला हे गावरान रस्सा बनवण्यासाठी आपण एवढं हे घेतलेले साहित्य घेतलेले आपण. ते बघा हा कांदा आणि खोबऱ्याचा आपण हा मसाला तयार केलेला आहे आणि हा आपला कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी, मिरची पावडर, हळद आणि मीठ आणि आपण कढीपत्ता पण आणलेले आहे. तर आता आपण या याला गावरान रश्श्याला आपण सुरुवात करूया बनवायला. आता आपण हे आपली तवलीमध्ये मित्रांनो तुम्ही कधी माशाचा रस्सा खाल्ला नसेल तर आज मी तुम्हाला या गावरान पद्धतीने या तवलीमध्ये माशाचा रस्सा बनवून दाखवणार आहे. हे बघा आता आपण हा कांदा टाकलेला आहे सुरुवातीला. कांदा आता आपण चांगला करपून घेऊ. मित्रांनो आता आपण आता आपण तेल टाकून घेऊया, म्हणजे मग आपला कांदा लवकर करपल. तर आपण हे बघा तेल टाकून घेऊ आधी आपण आता. आता मित्रांनो हे बघा आता आपला कांदा करपलेले चांगलं एकदम हे झाले. तर हे बघा आता आपण हे जे आपले मसाले आहेत हे पूर्ण मिक्स आता आता आपण याच्यात टाकणार. हे बघा आता हे पूर्ण आपल्याला याच्यामध्ये तळून घ्यायचे तेलामध्ये. आपण जेवढे मसाला बनवला होता तेवढा आता आपण हा त्याच्यामध्ये पूर्ण तळून घेणार. हे बघा आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. हे बघा थोडं पाणी टाकायचं, नाही मसाले आपले जळणार नाही. हे बघा आपण जेवढा मसाला बनवला होता तो पूर्ण आपण या चवलीमध्ये आता हलवून घेतलेले. हे बघा आता पूर्ण आपण याला पूर्ण शिजून घेऊया. हे बघा हा आपला मसाला पूर्ण आता आपण या चवलीमध्ये हलवून घेऊन हे बघा याच्यामध्ये पाणी ओतायचे आपल्याला, मसाला जळू नये म्हणून जास्त वेळ ठेवायचा नाही. हे बघा आता आपल्याला जेवढं कालवण बनवायचे तेवढंच आपल्याला पाणी ओतावं लागणार आहे आता. तर आता याला पूर्णपणे उकळी येऊन द्यायची आपल्याला आणि मग नंतर आपण याच्यामध्ये आपले मासे सोडणार आहेत. तर हे बघा आता आपण त्याला पूर्ण उकळी येऊन देऊ. थोडं अजून आपल्याला पाणी टाकायला लागणार आहे. मित्रांनो बघा दहा पंधरा मिनटं आपल्याला याला पूर्ण उकळी येऊन द्यायचे. आपण जे हा मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये याला पूर्ण उकळी येऊन देऊनच मग आपण हे बघा हे आपले मासे, हे बघा हे मासे आपण याच्यामध्ये टाकणार आहेत मित्रांनो. मस्त उकळी आलेली हे बघा, अशी उकळी आली पाहिजे.
तर चला हे बघा, आता आपला पूर्ण हा जो मसाल्याचा आपण जो हे बनवलेले ह्या पूर्ण शिजलेले मित्रांनो, आपण मसाले टाकले होते हे सर्व शिजलेले. तर चला आता आपण आपले हे मासे टाकून घेऊ. आता मासे टाकून घेऊ आपण. हे बघा, हे सगळे मासे टाकून घेऊ आता आपण. बघा मित्रांनो, आता आपला गावरान पद्धतीने बनवलेला हा गावरान माशांचा तवलीमधला रस्सा म्हणून कालवण मित्रांनो. त्याला आपण आता हे बघा, आपले मासे आपण आतमध्ये टाकलेले आहेत. तर हे बघा, आता याला आपण पूर्णपणे शिजवून घेणार आहेत. तर हे बघा, हे आपण आतमध्ये टाकलेत. हे तवलीमधला रस्सा म्हणजे एकच नंबर गावठी पद्धतीने मित्रांनो तवलीमध्ये आज आपण हे बघा माशांचा कालवण बनवलाय. आता याला आपण एक मस्तपैकी उकळी येऊन देऊ. बघा मित्रांनो, आता आपण हा आपला गावरान पद्धतीचा या तवलीमध्ये माशाचा रस्सा करायला लागलोय. तर आता आपला रस्सा शिजलेले, तर आता आपण उतरून एकदम पाहू आपण त्याची टेस्ट घेऊन बरं आपला रस्सा कसा झालाय. तर आता आपण तो उतरून घेऊया. आता आपले पूर्ण हे मासे शिजलेले आहेत.
एक नंबर मित्रांनो आपला गावरान रस्सा बनलाय. तवरीमधलं कालवण म्हणजे एक नंबर, एक नंबर. आपल्या गावठी पद्धतीने आपण माशाचा रस्सा या तवरीमध्ये बनवलेला एक नंबर मित्रांनो झाला मासा.